टॅक्स एकीकडे वाढवला तुम्ही फक्त हिशोब करून बघा महागाई झाली आहे का या राज्यात आणि देशात हो झालंय महागाई महिलांचं काय म्हणणं आहे ऐकू दे मला शेतकऱ्यांवर काय झालंय मावशी काहीतरी तरी म्हणतात मागून माझ माझं म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय का एक नंबर दोन वाला वरे जातोय शेतकऱ्यानं काय करा दारू बाहेर दारूबंदी करा बस रे बाहेर हायती का बायचे कायरे दारू दारूबंदी करा शेतकऱ्याला जरा शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि सोयाबीन कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो आता यंदा सहा हजारच बिल ला त्याचा सुन्ना आहे काय म्हणताय मला समज शेतकरी सर्वात शून्यात जातोय मतलं एक मिनटं एक मिनट तुम्ही काय बोलताय हा काय सहा हजार रुपये हा हे नाही शून्य काय तच्छा तोट्यात जातोय शेतकरी काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा मटरल माग बी माग औषध माग आणि शेतकऱ्याला काय नाही त्याला रोज माझे काम करा तरी पोट भरते काय करा शेतकऱ्याला एम मंत्री लोक काही सांगून निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाच नुकसान झालं तरी आम्ही देवकर आपण बाबा पाडला तरी आम्ही देवकर आपण पाल काहीच दिलं नाही कृषी केंद्राची बाई आणि देवकर आपण घडले बस फोटो काढला होता आम्ही काय म्हणले मला आगे आगे सांगा मावशी तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीन लास हजार मागवा आमला आता सहा हजार क्विंटल सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्याय खरंच ना शेतकऱ्याला सर बोल माती शेतकऱ्याची माझी बोलायची

होत्या काय करतील त्या बायांधराशे रुपया पाच हजार वर का पोटोवर का बरं आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलत शांतपणे थांबा मावशी एक मिनिट एक मिनिट हा सा सांगा ताई साहेब आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आधारी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या जा महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे किंवा के दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये आपण मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं आजी, त्यांना असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासाला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला गोवा क्या मजा बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये कपाशीला आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागवायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं नावगाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर कपाशीला असं म्हणाल्या एक मिनटाबाई साहेबराव सपकाडे लिहून घ्या एक मिनिट मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा बा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं बोलले ते किंवा हमी भाव द्या बो शेतीला काय त्यांना स्पष्ट बोलू दे शेतकऱ्याला तुम्ही तारा आमल्या पंधराशेची गरज नाही शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही असं त्यांचं म्हणणं काय देवकर आपा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर, सरकार जर व्यवस्थित हामी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नकोय ते म्हणतायत खरंच बाबा रामकृष्ण हरी तुझं खरंच फार कौतुक म्हणजे